मित्रांनो, एकदा का लोकसभेचा निकाल आता लागलेला आहे आणि या लोकसभेच्या निकालामध्ये जरांगे फॅक्टर चालणार का, जरांगेमुळे कोणाचा फायदा होणार, जरांगेमुळे खरंच भाजपचं नुकसान होणार का, अशी वेगवेगळी चर्चा होती आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता समोर आलेली आहेत. या लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील यांनी भल्या भल्यांना आडवं करण्याचं काम केलं. जरांगे फॅक्टर इतका भयानक होता, इतका प्रखर होता की मराठवाड्यामध्ये एक जागा फक्त भाजप महायुतीच्या पारड्यामध्ये पडली आणि त्याचंही कारण जरांगे फॅक्टरच आहे. जरांगे फॅक्टर यांच्यामुळे नेमकं कुणाकुणाला दणका बसला आणि कसा दणका बसला हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अनिल गैरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. सुरुवात जर आपण बीडमध्ये केली तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दोन लाख लीडनं निवडून येणाऱ्या प्रीतम मुंडे यांच्या भगिनी पंकजाताई मुंडे यांचा धक्कादायक आश्चर्यकारकरित्या सात हजार मतांनी बजरंग सोनावणे यांचा पराभव केला. आपल्याला माहिती असेल, याच बीडमध्ये जरांगे पाटील यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मराठा समाजाची बैठक घेतली होती, संवाद सभा घेतल्या होत्या आणि मराठा समाजाला त्यांनी आवाहन सुद्धा केलं होतं की असं पाडा की परत त्यांच्या दहा पिढ्या त्या निवडणुकीमध्ये उभा नाही राहिल्या पाहिजेत. खरं तर जरांगे पाटील यांचा सगळ्यात मोठा झटका जर का कुठं बसला असेल, कुठं परिणाम झाला असेल तर त्या मतदारसंघाचं नाव आहे बीड. दोन हजार नऊ पासून हा बीड लोकसभा मतदारसंघ भाजप सातत्यानं जिंकत आला. असं असताना केवळ आणि केवळ जरांगे पाटील यांच्या दणक्यामुळं पंकजाताई मुंडे यांना पराभवाचा दणका बसलाय आणि विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होऊन सुद्धा या ठिकाणी बजरंग सोनावणे हे निवडून आले. जरांगे पाटील यांनी दुसरा दणका दिलाय परभणीमध्ये. परभणीमध्ये सुद्धा ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद प्रचंड विकोपाला गेला होता आणि त्यामुळे त्या ठिकाणी ओबीसी मतांचं ध्रुवीकरण घडवून आणण्याचा प्रयत्न pankaja munde आणि धनंजय मुंडे यांनी जानकर यांच्यासाठी सभा घेऊन केला होता. धनगर मतं, ओबीसी मतं यांचं ध्रुवीकरणाच्या जोरावर आपण शंभर ना एकशे एक टक्का निवडून येणार, केंद्रात आपण मंत्री होणार असा दावा त्या ठिकाणी महादेव जानकर यांनी केला होता. ओबीसी मताचं ध्रुवीकरण घडवून आणण्यासाठीच महादेव जानकर यांनी परभणीमध्ये पंकजाताई आणि धनंजय मुंडे यांच्या जास्तीत जास्त सभा केल्या. परंतु या ठिकाणी सुद्धा जरांगे पाटील यांनी संवाद सभा घेतल्या होत्या आणि मराठा समाजाचं ध्रुवीकरण आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलं होतं. महादेवराव जानकर हे भुजबळ यांच्या व्यासपीठावर जाऊन जरांगे पाटील यांची मागणी कशी चुकीची आहे असं वारंवार सांगायचे, त्याचा दणका महादेवराव जानकर यांना मोठ्या प्रमाणामध्ये बसलेला आहे. तिसरा आणि सगळ्यात मोठा झटका म्हणता येईल तो म्हणजे रावसाहेब दानवे पाटील.
थोडी थोडकी नव्हे, लाखभर मतानं रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. आणि हा विशेष याच्यासाठी आहे, हा पराभव इतका महत्वाचा आहे की पंचवीस वर्ष सातत्यानं रावसाहेब दानवे हे जालन्यातून निवडून येत आहेत. पाच टर्म ते खासदार म्हणून निवडून आलेत, सोपी गोष्ट नाहीये. अशा रावसाहेब दानवे यांनी निकालाच्या दोन दिवस आधी माझ्या मतदारसंघात जरांगे पाटील यांचा कुठलाही प्रभाव जाणवणार नाही असं वक्तव्य केलं. मात्र झालं उलटच. जरांगे पाटील यांचं जालना हा तर होम ग्राउंड आहे आणि त्यामुळं या ठिकाणी रावसाहेब दानवे यांचा नुसता पराभव नाही झाला, चार पाच हजारांनी पराभव नाही झाला, तर जवळपास लाखाच्या जवळ लाखाच्या फरकानं काँग्रेसचे कल्याणराव काळे हे निवडून आलेले आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्या विरोधातले जे मराठा मतं आहेत ते काँग्रेसच्या उमेदवाराला जाऊ नयेत यासाठी म्हणून दानवे यांनी मंगेश साबळे यांना पुढं केल्याची जोरदार चर्चा होती. झालंही तसंच, तरी देखील रावसाहेब दानवे यांचा दारुण पराभव या ठिकाणी झाला. त्यानंतर मी जर म्हटलं होतं की एक जागा फक्त शिंदे आणि भाजपला गेली, याचं कारण सुद्धा जरांगे फॅक्टरच आहे. कारण छत्रपती संभाजीनगर या लोकसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी संदीपान भुमरे हे मराठा उमेदवार ठरले. त्या तुलनेमध्ये ठाकरे गटाने मराठा उमेदवार दिला नाही. सुरुवातीच्या काळामध्ये त्या ठिकाणी अंबादास दानवे यांच्या नावाची चर्चा होती, परंतु ऐनवेळी चंद्रकांत खैरे यांना मैदानामध्ये उतरवलं आणि या ठिकाणी शिंदे गटाकडून मराठा चेहरा संदीपान भुमरे यांना दिलं गेलं आणि त्यामुळं कुठंतरी या ठिकाणी सुद्धा मराठा मतांचं ध्रुवीकरण त्यांच्या बाजूने झालं. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार नव्हता, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे परभणीमध्ये भाजपनं त्या ठिकाणी जानकर हे pankaja munde यांच्या जवळचे आहेत, त्यामुळे त्यांच्यावरही भाजपचा उमेदवार शिक्का पडला. बीडमध्ये पंकजाताई स्वतः उमेदवार, त्याही भाजपच्या. जालन्यामध्ये रावसाहेब दानवे पाटील हेही भाजपचे. नांदेडमध्ये सुद्धा जरांगे पाटील इफेक्ट मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आला आणि या ठिकाणी अशोकराव चव्हाण यांना ऐनवेळी आपल्या पक्षात घेऊन सुद्धा त्या ठिकाणी काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांनी प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा दारुण पराभव केला. आपल्याला माहिती आहे, प्रचाराच्या काळामध्ये याच चिखलीकर कुटुंबांना प्रत्येक गाव, वाडी, वस्ती या ठिकाणी मराठा समाज हा विरोध करत होता. एवढंच नाही तर प्रतापराव पाटील चिखलीकर यांची गाडी अडवून तुम्ही जरांगे पाटील यांच्या मागे एस आय टी लावता, मग अशोक चव्हाण यांच्या मागे आदर्श घोटाळ्याची चौकशी का करत नाहीत असा थेट सवाल केला होता. याचं कुठलंही उत्तर प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्याजवळ नव्हतं. त्यामुळं मराठवाड्यामधील ज्या आठ जागा आहेत, अगदी हिंगोलीमध्ये सुद्धा जरांगे पाटील इफेक्ट मोठ्या प्रमाणामध्ये झाला. या ठिकाणी सुद्धा नागेश पाटील आष्टीकर हे मराठा उमेदवार मोठ्या मताधिक्याने जिंकून आले. त्यामुळं पूर्ण मराठवाड्यामध्ये जरांगे पाटील इफेक्ट मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आला आणि मोठमोठ्या हेवी वेट, अगदी त्याला आपण म्हणतो की करोडोपती उमेदवार यांचा पराभव केवळ आणि केवळ जरांगे पाटील यांच्यामुळे झाला आणि त्यामुळे जरांगे पाटील इफेक्टचा काहीच प्रभाव होणार नाही अशी आशा भाजपला होती. मात्र जरांगे पाटील यांनी थोड्या थोडक्या उंचीच्या नाही तर अगदी मंत्रिपदावर असणाऱ्या रावसाहेब दानवे यांना पराभूत केलं. पंकजाताई मुंडे यांच्यासारखी दोन हजार नऊ पासून सातत्याने निवडून येणाऱ्यांना बीडमध्ये पराभवाचा दणका बसलाय. परभणीमध्ये आपणच जिंकणार असा दावा करणाऱ्या महादेव जानकरांना सुद्धा पाडलाय. त्यामुळं हा खरं तर विधानसभेपूर्वी भाजप आणि महायुतीला हा मोठा गर्भित इशारा आहे आणि जरांगे पाटील यांनी दाखवून दिलेला आहे, ते जर विधानसभेच्या आखाड्यात उतरले तर याच्याही पेक्षा भयानक काही होऊ शकतं. तुम्हाला या विश्लेषणाबद्दल नेमकं काय वाटतं तर कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.